मित्रांनो, आताचा व्हिडिओ पाहिला ना तुम्ही, पूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर माझ्यासुद्धा डोळ्याला पाणी, म्हणजे सगळ्यांना सगळ्यांच्या डोळ्याला पाणी आलं होतं. आई वडिलांच्यासाठी जे केलं पाहिजे, माझीसुद्धा भावना अनावर झाल्या. पण आपल्या पण प्रतिक्रिया करा, आईवडिलांना जपा आणि जपण्यासाठी, आईवडिलांना जपण्यासाठी तुम्ही अगोदर हेल्दी राहा. आज रक्षाबंधनाच्या मुहूर्तावर तुम्हाला मी आव्हान करतोय का खरोखर ऑनलाईन व्यायाम करा आणि सकस संतुलित आहार वडिलांसोबत तुम्ही पण घ्या, सर्वांनी घ्या.
राईट, बोला सर, या स्लाइडवर बोला सर वडिलांच्या.
खरंच सर्वांना एक रक्षाबंधनच्या शुभेच्छा सर. कारण का आज एक तास तुम्ही म्हणले की आपल्याला बंधनातून मुक्त व्हायचंय, बंधनातून मुक्त व्हायचंय, पण नेमकं कुठल्या बंधनातून मुक्त व्हायचंय? तर शरीराला ज्या डिसऑर्डर आहे नक्कीच सर त्या बंधनातून आपल्याला मुक्त होत व्हायचं आहे. ही फॅमिली आहे सर, ही पूर्ण फॅमिली आहे, पण या पूर्ण फॅमिलीमध्ये जर आई नसेल किंवा वडील नसेल तर नक्कीच ती फॅमिली अपुरी आहे. आणि ती पुरी करण्यासाठी आपल्याला या वरच्या कॉलवर जो कॉलवरून आपल्याला एकच संदेश द्यायचा आहे की आई वडिलांच्या नात्याला जपा, कारण हे आई वडिलांचं नातं अतूट आहे, अतूट आहे, अतूट आहे. कारण बघा आज वय वर्ष पन्नास पंचावन्न मध्ये जर असे शरीराचे आजार होत असतील आणि कुठंतरी डिसऑर्डर होत असेल, आज माझ्या पप्पांचा पप्पांचा रिझल्ट तो माझ्या मनाला भावलेला होता आणि कुठलाही बिझनेसचा डोक्यात विषय नव्हता किंवा काही नव्हतं, फक्त मला एकच सांगायचं होतं. आज जी माझ्यावरती वेळ होती की मी माझ्या वडिलांवरती वेळ आलेली होती, पंधरा दिवस हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होता आणि ऍडमिट करताना पप्पांना थोडं सुद्धा माहित नव्हतं की माझं एवढं ऑपरेशन करायचंय, कारण पूर्ण ओपन हार्ट सर्जरी आहे सर. ही जी वॉल आहे, वॉल बदललेला आहे, open heart surgery, valve replacement आहे आणि पूर्ण हृदय काही काही काळासाठी, काही मिनिटासाठी हृदय.
तो आप सही तरह से खुद की रक्षा करने के लिए, दूसरों की रक्षा करने के लिए सबसे पहले आप खुद काबिल बनना चाहिए. यस, आप खुद को इतने सारे डिसऑर्डर है, आप दूसरों की रक्षाबंधन रक्षाबंधन क्या करोगे? आप हेल्दी होना चाहिए, तब आप दूसरों को मदद कर सकते हो. इसीलिए ये रक्षाबंधन पहले खुद के साथ होना चाहिए. पहला बंधन विचारों के साथ होना चाहिए, क्योंकि विचार ही आपके लाइफ में क्रांति बनाते हैं, विचार ही आपकी लाइफ चेंज करते हैं. इसीलिए पहला जो बंधन होता है ना कि आपको खुद के विचारों के साथ बंधन होना चाहिए. मैं जो कर रहा हूँ सही कर रहा हूँ, मेरे थॉट पॉजिटिव है, ये पहले विचारों का बंधन होना चाहिए. दूसरा बंधन हमारे लाइफ में ये होना चाहिए, जो भी करना है वो सातत्य से करना है. सातत्य हर दिन, हर दिन खुद के लिए एक्सरसाइज एक घंटा हर दिन नित्य नियमित करना पड़ेगा, ये भी बंधन है और खुद को बांधना पड़ेगा. तीसरा जो बंधन आपका रहेगा कि ट्वेंटी परसेंट मैं एक्सरसाइज खुद के लिए करूंगा, लेकिन एटी परसेंट जो मेरा खाना है दिन में मैं सही खा रहा हूँ, क्योंकि मैं बार बार बोलता हूँ, ये बंधन खुद को ही मानना पड़ेगा, वरना डॉक्टर बंधन को छोड़ते हैं। और जहाँ पे हमारे पास एग्जाम्पल है विशाखा मैम जो हॉस्पिटल में है, जब डॉक्टर्स इस बंधन को छोड़ते हैं ना तो बहुत बुरी हालत होती है, बहुत बुरी हालत होती है। इसलिए खुद को ही खुद के साथ आज एक प्रयास, आज एक संकल्प करना है कि मेरा रक्षाबंधन पहले मेरे साथ करना है, क्योंकि मेरे शरीर की रक्षा मुझे खुद को ही करनी है। जैसे खुद को खाना पड़ता है, खुद को नहाना पड़ता है, खुद को जाना पड़ता है। आपके पास कितना भी पैसा हो, अनिल तोड़कर सर आप बोलोगे अरे जाओ ना मेरे, मैं आज नहीं जाऊंगा, मेरे बदले में तू जा, नहीं हो सकता। खुद को ही कार्यक्रम करना पड़ेगा, राष्ट्रगीत खुद को ही, सब खुद को ही करना पड़ेगा। तो मेरे भाइयों, मेरे बहनों, मेरा तीखा लगेगा लेकिन बढ़िया होगा, क्योंकि शरीर की रक्षाबंधन, शरीर की रक्षाबंधन खुद को ही करना पड़ेगी। दुनिया में ना आपकी बीवी काम आएगी, आपका भाई काम आएगा, कोई आपको काम नहीं आने वाला।
ना आपकी बहन, ना भाई.
खुद की रक्षा खुद को करना है। इसलिए एक घंटा ईमानदारी से एक्सरसाइज। दूसरा, खुद के शरीर की रक्षा करने के लिए हर दिन की तरह एनर्जी ड्रिंक के साथ रक्षाबंधन करो। और तीसरा, आपका मॉर्निंग का ब्रेकफास्ट सीमा फंड मैडम, क्योंकि पैरालिसिस होने के बाद किसी का कोई रक्षाबंधन नहीं करता। पैरालिसिस होने के बाद हस्बैंड भी बोलता है बहुत बास आ रहा है, फेंक दो उधर, फेंक दो। इसलिए खुद की रक्षा खुद को ही करना पड़ेगी, वरना गलत फहमी में रहोगे। माझा नवरा लय चांगला, मला जीव लावतो, एक सात आठ दिवस वास यावं शरीराचा। हा कसा नवरा असा काठीना लोटीतो बघा, लिख लो, हंड्रेड परसेंट ये कलयुग है, कोई किसी का नहीं है। जब तक आप अच्छे हो ना तब तक ये मेरे बाबा है, मेरी दादी है, मेरे पिताजी है, मेरी बहुत लाडली है, मेरा बहुत लाडला है। एक बार बदबू आएगी ना इधर से उधर से, कोई किसी का नहीं। इसलिए मैं ईमानदारी से कहता हूँ, खुद की रक्षा खुद के साथ करो, खुद का बंधन खुद के साथ करो, और ये बंधन के लिए इसी के साथ रक्षा बंधन करो। रेडी हो? चलो ये सावी सर लगाओ, जो है उनको आगे लेंगे, जो नहीं है उनको बोलेंगे राम नाम सत्य है। चलो लगाओ।
जोडीने ऑनलाईन व्यायाम करा. हा, सगळ्या जोड्या गेल्यात माहेरी रक्षाबंधन साजरा करायला. म्हणून काय झालं, आपण अके एके अकेलेही कर सकते है. हा, एकट्याने सुद्धा व्यायाम करा. ऑनलाईन व्यायाम, सकस संतुलित आहार. रक्षाबंधनाच्या सर्व माता भगिनींना सगळ्यांना शुभेच्छा.
हा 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 बारीक बारीक लगाओ, पायवर पायवर. अरे वा. येस, शेवाळे सर अनम्यूट करा. फास्ट फास्ट फास्ट.
बोला प्राध्यापक शेवाळे सर, बोला
येस, झालं. अनम्यूट करा, अनम्यूट. येस, आवाज येतोय
हो, येतोय सर.
सर?
बोला बोला.
किती टॅबलेट बंद झाल्या तुमच्या या परिवारात आल्यापासून?
सगळं बंद झालं सर. फक्त एक बीपी आपल्या शुगरच्या हात ठेवलेली आहे, ती पण लवकर बंद.
येस, एक मला सांगा, पाच टॅबलेट बंद झाल्या का सहा झाल्या?
अं, सहा होत्या.
पाच टॅबलेट बंद झाल्या. इसे कहते हैं रक्षाबंधन यानी बंधन से मुक्ति, हॉस्पिटल से मुक्ति. हॉस्पिटल में जो बंधन होता है ना डायबिटीज से, उसे मुक्ति लेना है तो एक्सरसाइज करो, ट्वेंटी परसेंट एटी परसेंट खाना पड़ेगा. लगाओ.
येस शेवाळे सर, लय भारी. रामकृष्ण हरी.
अब न जुदा कभी होना मेरे इकरार में.
Yes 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 Karishma ma'am, Varsha ma'am, पूरा जो घुटना है ना, ये घुटने पे चेस्ट आनी चाहिए. उधर मुंह करो, भिंतीकडे तोंड करा. येस येस, आगे वाला नाइन्टी डिग्री में. हा, त्याच्यावर पूर्ण आपली चेस्ट आणि पूरा है. प्राध्यापक मैडम, ये आपके चेस्ट के लिए कार्डियक एक्सरसाइज है. दोनों हाथ ऊपर जाना चाहिए, स्प्रिंग धर के, हाथ वाकायचे नहीं. यस, पूरा वन लगाओ.
लय भारी.
सजनी मेरे प्यार में, सच सच कहो दिल ने क्या किया.
कभी भूला कभी याद किया, कभी भूला कभी याद किया.
कभी भूला कभी याद किया। देखते हो क्या, घुसर देखते हो क्या?
गुडघ्यावर छाती टेका, तुमची छाती तुमच्या.
लय भारी.
वाह, देखो ये रक्षाबंधन यहाँ पे सही हुआ है. अरुण सर ने ये सिस्टर को एनर्जी ड्रिंक गिफ्ट किया है. अरुण सर पास.
Good morning sir.
Yes, good morning, good morning sir, good morning.
Rakshabandhan.
Yes sir, yes sir, thank you sir, thank you. काय गिफ्ट दिलं तुम्ही मॅडमला? येस येस, काय दिलं? आवाज येत नाही, आवाज आवाज हे काय होतं, माईक जवळ बोलले तर आवाज थोडं हळूच बोला, हळूच. हा, काय? ओके ओके ओके, आता आवाज आला. फ्रेश गिफ्ट दिलं. ओके, बघा. येस, अभिनंदन सर, अभिनंदन. पती पत्नी दोघांनी ज्यांनी केलं ते रक्षाबंधन, त्यांच्याशी पण आपण बोलू. Yes,
Good morning sir.
good morning, good morning, good morning. बोला मॅडम.
रक्षाबंधन.
Yes, thank you.
तर मला ना सख्खा भाऊ नाहीये कोणी. आम्ही सगळ्या पाच बहिणी, आम्ही पाचच बहिणी मिळून रक्षाबंधन मनवतो. रक्षाबंधन म्हणजे जर नावाचा जरी अर्थ घेतला की रक्षेचं बंधन, ते तर कोणी करू शकतं. एक बहीण पण करू शकते, एक भाऊ पण करू शकतो, एक पती पण करू शकतो. जो पण कोणी आपला रक्षक आहे तोच त्याला आपण बांधलेला धागा म्हणजे रक्षाबंधन असं मला वाटतं. आणि तीच आम्हाला भावना आमच्या आई वडिलांनी शिकवली होती लहानपणापासून. कारण मला आठवतं की आम्ही रडायचो की अरे सगळे मनवतात, आम्हाला भाऊ नाहीये. तर बाबांनी हेच शिकवलं की रक्षाबंधनचा खरा अर्थ काय. तर तेव्हापासून मनात असं काही वाईट विचार नाहीये किंवा असं वाटत नाही की आपल्याला भाऊ नाही. की सगळेच आमचे लोक, विवेक सर, तुम्ही, गजरमल सर आणि असे लोक भरपूर मिळाले त्यांनी आता रक्षा पण केली आणि रक्षाबंधनाचा खरा खरा अर्थ पण समजला.
खरोखर भक्ती मॅडम, आम्ही सर्वजण आपल्या वेलनेस परिवारामध्ये तुमचे भाऊच आहोत आणि शंभर टक्के आम्ही सकाळपासून तेच बोलतोय की अगोदर स्वतःच्या बंधन, त्या डिसऑर्डरच्या बंधनपासून मुक्ती करा. हे जे डिसऑर्डर आहेत ना, आपल्या पाठीमागलेलं बंधन आहे. डायबेटिसच्या पेशंटला बंधन असतं, दर महिन्याला जावंच लागतं, ब्लडच्या टेस्ट करावं लागतं, दर महिन्याला टॅबलेट गोळ्या खावाच लागतात. त्या बंधनमधून जर मुक्ती व्हायची असेल खरोखर तर रक्षाबंधन ती
करेक्ट.
लोकांना ते सांगतो की डिसऑर्डरच्या बंधनमधून मुक्ती व्हा, त्यासाठी स्वतःची रक्षा करण्यासाठी रोज एक्सरसाइज आणि याच्यासाठी हे बंधन मुक्ती व्हायचं. ही राखी, ही राखी, ही रिबन वाली राखी है, ये मेरी राखी है, इससे इससे ये लोगे तो परमानेंट डिसऑर्डर से मुक्ति होगी.
येस,
ओके, thank you.
बरोबर आहे, बरोबर.
यस, छान वाटलं तर मला आवडलं आहे.
असंच आवडलं गेलं पाहिजे आणि आवडलं गेल्यानंतर अजून पुढं काहीतरी आपण करू शकतो.
आठ दिवसात तुम्हाला काय रिझल्ट आला?
आठ दिवसात मला मांडी घालायला जमलं. माझं वड वजन अठ्ठ्याण्णव किलो होतं, आता त्र्याण्णव चौऱ्याण्णव पर्यंत आलंय.
येस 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 त्यासाठी काय न्यूट्रिशन घेतलं तुम्ही?
हो, चालू आहे सगळं.
त्यांना फॉर्म्युला वन सिम्पली त्रिफळा दिलेला आहे सर.
हे बघा,
येस येस, अभिनंदन अभिनंदन. तुमचे वेलनेस कोचेस ग्रेट आहेत आदरणीय अ, सपना मॅडम, त्यासोबत रीता मॅडम आणि तुम्हाला जे गायडन्स केलं त्यांनी खूप छान आहे. अ, त्याप्रमाणे त्यांचं असं ऐका, आठ दिवसानंतर थोडंसं चेंजेस करा, दोन टाइम शेक आणि फॉर्म्युला टू जर टॅबलेट घेतले अगदी छानपैकी रिझल्ट येऊन जाईल. चालेल?
देतो देतो. मामा म्हणते टॅबलेट नाही दिले तेवढे द्या लवकर.
हा ना, हे मोरे मॅडम काय
लवकर वजन कमी झालं पाहिजे, लवकर, म्हणजे मी दुसऱ्याचं वजन करायला मोकळं होईल.
हा हा. <laughs> सर काय म्हणाले बघितलं का मामा तुम्ही?
येस
माझं वजन कमी झालं ना मग मी अजून दुसऱ्या तिसऱ्याचं वजन कमी करायला मोकळा झालो ना.
येस.
खरोखर खरोखर अगदी बरोबर आहे.
माझंच नाही झालं, मी जागेवर आहे, बरोबर आहे ना?
येस येस पुरे मॅडम, लवकरात लवकर सरांना फॉर्म्युला टू च्या टॅबलेट देऊन टाका.
Yes sir.
Okay okay चला रीता मॅडम,
होता.
कालचं तर एक नंबर होत.
आणि आज जसं सर तुम्ही आले का वेगळंच एनर्जी असते. आणि खरंच सर मला ह्या रक्षाबंधनला खूप सारे भाऊ भेटले. तुम्ही पण एक भावाच्या रूपातच आहे सर. खरंच तुमच्याकडून खूप शिकायला भेटतं आणि तुमचा सपोर्ट जसा भेटतो ना सर, जेवढी निगेटिव्हिटी होती ना सर, सगळी पॉझिटिव्ह एनर्जी आता तुमच्याकडून, माझ्या टीम कडून. आज मी मोरे सरांना तेच म्हटलं की तुम्ही माझ्या पाठीशी असेच उभे राहा, कारण की तुमच्यामुळे मी पुढे जाते आणि सर तुमच्यामुळे सुद्धा. की खरंच सर प्रत्येक ठिकाणी तुम्ही मला ज्या गोष्टी शिकवतात, आपल्या ग्रुपवर डिस्कशन होतात, जेवढे सेशन चालतात, कालचा पण सेशन खूप छान होता, मिस्टरांनी ऐकला, थोडा वेळच ऐकला पण नेटवर्क प्रॉब्लेममुळे राहिलं सर. तर ते म्हटले, ते स्वतः म्हटले सर काल त्यांच्यातून एनर्जी पॉझिटिव्ह आली की खरंच खूप छान सगळ्यांना व्यवस्थित करणं चालू आहे, पॉझिटिव्ह एनर्जी देत आहेत, फॅमिली कसं डेव्हलप व्हायला पाहिजे, फॅमिलीमध्ये एकत्र कसं राहायला पाहिजे, सासूचा किती मान पाहिजे, सगळ्या गोष्टी ते शिक-, सांगत होते. खरंच खूप छान घेत आहेत. मुलाचाही सेशन त्यांनी ऐकला, म्हणे खूप छान चालू आहे आणि कंटिन्यू ठेव, त्यांच्याकडून हे वाक्य आलं सर काल आणि खरंच मला आनंद पण झाला सर. मग मी सकाळी इकडे आली, थोडी तब्येत आहे म्हणून चालू आहे बट करते sir. Thank you sir.
thank you.
खरंच रक्षाबंधनचं मला हे छान गिफ्ट आहे माझ्यासाठी आणि मी नक्की सर तुमच्या मनानुसार मी नक्की करणार सर. तुम्हाला इतकं प्राऊड फील करेल सर की तुम्ही नक्की म्हणणार माझे हे खरंच दोन डायमंड आहे असं. Yes sir.
खरोखर पुढचा रक्षाबंधन हा आपण तळेगाव मध्ये असा जबरदस्त करू, त्यावेळेस आपले मामा पण आयडियल वेटला असणार आहेत आणि आपण नंबर.
असणार राखी बांधेल चांगला.
सर मामा म्हणतात राखीचा दोरा कमी पडेल तेव्हा, आता लय मोठा दोरा लागलाय. <laughs>
Thank you thank you. आणि खरोखर पुन्हा एकदा तुम्हाला शुभेच्छा. छानपैकी आपण जे कालचं सेशन झालं होतं त्या सेशनच्या संदर्भात आपण बोलणार आहे. राईट, बोला सर, या स्लाइडवर बोला सर वडिलांच्या तुमच्या.
खरंच सर्वांना एक रक्षाबंधनच्या शुभेच्छा सर. कारण का आज एक तास तुम्ही म्हणले की आपल्याला बंधनातून मुक्त व्हायचंय, बंधनातून मुक्त व्हायचंय, पण नेमकं कुठल्या बंधनातून मुक्त व्हायचंय? तर शरीराला ज्या डिसऑर्डर आहेत नक्कीच सर त्या बंधनातून आपल्याला मुक्त होत व्हायचं आहे. ही फॅमिली आहे सर, ही पूर्ण फॅमिली आहे, पण या पूर्ण फॅमिलीमध्ये जर आई नसेल किंवा वडील नसेल तर नक्कीच ती फॅमिली अपुरी आहे. आणि ती पुरी करण्यासाठी आपल्याला आजच्या या वरच्या कॉलवरचो कॉलवरून आपल्याला एकच संदेश द्यायचा आहे की आई वडिलांच्या नात्याला जपा, कारण आई वडिलांचं नातं अतूट आहे, अतूट आहे, अतूट आहे. कारण बघा आज वय वर्ष पन्नास पंचावन्न मध्ये जर असे शरीराचे आजार होत असतील आणि कुठेतरी डिसऑर्डर होत असेल.
आज माझ्या पप्पांचा पप्पांचा रिझल्ट तो माझ्या मनाला भावलेला होता आणि कुठलाही बिझनेसचा डोक्यात विषय नव्हता किंवा काही नव्हतं. फक्त मला एकच सांगायचं होतं, आज जी माझ्यावरती वेळ होती की मी माझ्या वडिलांवरती वेळ आलेली होती. पंधरा दिवस हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होता आणि ऍडमिट करताना पप्पांना थोडं सुद्धा माहित नव्हतं की माझं एवढं ऑपरेशन करायचंय, कारण पूर्ण ओपन हार्ट सर्जरी आहे सर. ही जी वॉल आहे, वॉल बदललेला आहे, open heart surgery, valve replacement आहे आणि पूर्ण हृदय काही काही काळासाठी, काही मिनिटासाठी हृदय बंद म्हणजे कृत्रिमरित्या त्या हृदयाला श्वास दिला जातो, कृत्रिमरित्या ऑक्सिजन पुरवठा केला जातो सर थोड्या वेळापुरती, आणि पूर्ण भूल दिलेली असती सर. नक्कीच मी सांगेल, डॉक्टर अशा ऑपरेशन साठी गॅरंटी देत नाहीत आणि खूप मोठं ऑपरेशन झालं सर. पंधरा दिवस अक्षरशः आंघोळ केली नव्हती आणि मी सुद्धा आंघोळ केली नव्हती सर. आणि पंधरा दिवस खाणं काय असतं, अन्न काय असतं काही माहित नव्हतं, कारण माझं माझं काळीज त्या बेडवरती, दवाखान्याच्या बेडवरती झोपलेलं होतं सर. एक दिवस पूर्ण बेशुद्ध अवस्थेमध्ये पप्पा होते आणि दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस मी डॉक्टरांना बोलत होतो त्यावेळेस पप्पांना बोलता येत नव्हतं, डोळे उघडता येत नव्हतं, तोंडात आणि नाकात नळी होती, पोटात नळ्या होत्या सर. आणि खूप अशी भयानक परिस्थिती होती. आणि अचानक मी बोलताना माझे शब्द पप्पांच्या कानावरती पडले आणि पप्पांच्या जसे कानावरती पडले तसे पप्पांच्या डोळ्यातून एक अश्रू ओघळले आणि ते अश्रू खरंच माझ्यासाठी एक आनंद अश्रू होते. आणि त्यावेळेस मी वाटलं, मी माझ्या स्वतःला प्राऊड केले, चला माझ्यामुळे कुठेतरी पप्पांना आरोग्य मिळालं. आणि नक्कीच खूप मोठ्या ऑपरेशन मधून पप्पा बाहेर आले. ही मागच्या तीन वर्षापूर्वीचा हा प्रसंग आहे सर. पप्पांच्या डोळ्यातून ज्यावेळेस अश्रू ओघळले त्यावेळेस माझ्या सुद्धा डोळ्यात आनंद अश्रू आले. त्या क्षणी मी डॉक्टरांच्या पायाशी लोटांगण घातलं की thank you Saheb, thank you, तुमच्यामुळे माझा बाप आज जिवंत आहे. आणि त्यावेळेस आनंद ना सर, आयुष्यातील माझ्या प्रथम आज तो दुःखाचा दिवस होता, पण पप्पांच्या डोळ्यातून अश्रू आले, तो माझा खरंच आनंदाचा दिवस होता. नक्की सर, thank you. खूप जबरदस्त ती फिलिंग होती सर. आणि मी एकच आजच्या या शुभदिनी मी सर्वांना आमंत्रण करेन की आज जर हे नाईट वर्क जे आहे सर, नाईट नाईट वर्क तुम्ही वारंवार सांगता, त्या नाईट वर्क जर मला तीन वर्षापूर्वी माहित असतं ना तर पप्पाचं एवढं मोठं ऑपरेशन कधीच झालं नसतं, होऊ दिलं नसतं की ताकद न्यूट्रिशन मध्ये सर, नाईट वर्क मध्ये. कारण ऑल जो आहे की शरीरात कोलेस्ट्रॉल लेवल वाढलं तर काय होतं, आपल्या धमन्या कडक होतात. तसंच आपल्या पप्पांचा वॉल कडक झाला होता, ती झडप असते, ती झडप बंद चालू बंद होत नव्हती. त्याच्यामुळे पप्पा आपल्या हृदयाचा आकार म्हणजे मुठ्ठी एवढा असतो, पण पप्पाच्या हृदयाचा आकार हा फुटबॉल एवढा झाला होता. आणि डॉक्टरांनी सांगितलं होतं कधी कोणत्या वेळी कुठला वेळ येईल सांगता येत नाही, हार्ट अटॅक येण्याची शक्यता आहे. आणि ती कुठेतरी मी प्रसंग येऊ नये, ते कुठं भविष्यात धोका होऊ नये म्हणून हा निर्णय घेतला आणि तो सक्सेस झाला सर. Thank you म्हणेन तुम्हा सर्वांना मला बोलण्याची संधी दिली. Thank you sir.
Yes sir, yes sir. Gajarmal sir, मी तुम्हाला या ठिकाणी एक प्रश्न विचारतो की जे आज मी जो व्हिडिओ तो फोटो दाखवला वडिलांच्या जे स्टिच टाके पडलेली होती सर, त्या फोटोकडे जर पाहिलं तर किती आयुष्य अनमोल आहे. आणि त्यातमध्ये जर आपण विचार केला की जे आज आई वडील आणि आई वडिलांसाठी आपण नात्यांना जपतोय, तर कालचा जो सेशन होता ज्यांनी ज्यांनी अटेंड केला, कृपया हलक्यात घेऊ नका. प्रत्येक दिवशी जर तुम्ही स्वतःला हलक्यात घेत असाल तर कालच्या सेशन मधून अक्षरशः मला एवढे फोन आले की प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी होतं बॉस, कारण आई वडील पुन्हा नाहीये आणि ज्या वडिलांनी आईनं आपल्यासाठी एवढी प्रचंड मेहनत केली. सर तुम्ही किती जण भाऊ आहेत?
आम्ही तिघ जण आहेत सर.
ओके, मला सांगा सर, वडिलांनी तुमच्या तिघांच्या शिक्षणासाठी किती मेहनत घेतली?
भरपूर मेहनत घेतली सर, तिघांना शिकवण्यासाठी खूप मेहनत घेतली. तिघं पण आम्ही ग्रॅज्युएट आहोत सर, ग्रॅज्युएट आहोत.
सर आई वडिलांच्या कष्टातून आपण कधी मुक्त होऊ शकतो का?
नाही सर, नाही सर. आयुष्यभरात त्यांच्या ऋणातून, त्यांच्या कष्टातून कधीच आपण बंद मुक्त होऊ शकत नाही सर.
तर आजच्या रक्षाबंधनची मी एवढीच विनंती करतो सगळ्यांना की दोन्ही दारे बांधून काही होणार नाही या भावना आहे, परंतु जर रक्षण करायचं असेल ना अरुण सर, एक पाऊल मागे या, एक पाऊल मागे या, आई वडिलांना मिठी मारा बॉस, एक पाऊल पाठीमागे या. तुम्ही ज्यांच्याशी बोलत नसताना त्याला फोन आज फोन करा, तुमच्या भावाला बहिणीला, आपण एक पाऊल पाठीमागे या. कारण आयुष्यातले चाळीस पन्नास वर्ष गेलेत आपले, राहिले दहा वीस वर्ष आणि पुन्हा आयुष्य नाहीये, पुन्हा आयुष्य नाहीये. चित्रपटासारखी माणसं काळाच्या पडद्याआड जातात, परत माणसं भेटत नाही. आणि मित्रांनो खरोखर आपलं जगणं राहून जातं. म्हणून यस तुमच्या सर्वांसाठी एकदा छानपैकी हे मी काम.
सुकलेले.
ऑफिसात उशिरा मी असतो बसून, ऑफिसात उशिरा मी असतो बसून, भंडावले डोके गेले कामात बुडून. तास तास जातो खाल मानेने निघून, तास तास जातो खाल मानेने निघून, एक एक दिवस जातो हळूच विसरून. अशा वेळी काय सांगू काय काय वाटे, आठवा सोबत पाणी डोळ्यातून दाटे. वाटते की उठून या तुझ्या पास यावे, वाटते की उठून या तुझ्या पास यावे, तुझ्यासाठी मीही थोडे लहानगे व्हावे. उगाचच रुसावे नि भांडावे तुझ्याशी, उगाचच रुसावे नि भांडावे तुझ्याशी, चिमुकले खेळ काही मांडावे तुझ्याशी.
खिदळत खिदळत बोलशील काही, बघताना भान मला उरणार नाही. खळत खिदळत बोलशील काही, बघताना भान मला उरणार नाही. हसून या उगाचच ओरडेल काही, दुरूनच आपल्याला बघणारी आई, तरी सुद्धा दोघे जण असं क्षणा क्षणावर ठेवू थोडं ठस. सांगायची आहे मज सांगूया तुला, दमलेल्या भावाची या कहाणी.
बाबा.
Thank you, thank you. खरोखर मित्रांनो, आयुष्य पुन्हा नाहीये, हलक्यात घेऊ नका. प्रत्येक जणाचं आयुष्य आपलं असंच चाललंय. अगदी ह्या गीता.